समस्त homegaurd बांधवांना चैतन्य मासुरकरचा जय भीम, जय हिंद, जय homegaurd. तमाम महाराष्ट्रातील homegaurd बांधवांना मी एक सूचना देऊ इच्छितो की आमचे बंधू, आपल्या homegaurd डिपार्टमेंटचे आपले homegaurd सैनिक माननीय श्री सतीश केशवजी नितनवरे हे यांची एक वडिलोपार्जित जमीन आहे. त्या जमिनीवर गावगुंडांनी अतिक्रमण केलं, बळकावलं बळजबरीने आणि आज वस्तुस्थिती अशी आहे की त्यांच्या विरोधात सतीश नितनवरे दादा मागच्या 30 वर्षापासून न्यायालयीन लढा देत आहेत. या न्यायालयीन लढ्यामध्ये हा लढा न्यायसंगत असून न्याय हा त्यांच्या पक्षात आहे, परंतु आर्थिक दुर्बळतेमुळं माननीय सतीश नितनवरेजी हे खूप लाचार झालेले आहेत, अक्षम झालेले आहेत. तर त्यांच्या लढ्याला न्यायिक स्वरूप देण्यासाठी, त्यांच्या हा न्यायाच्या हक्काचा लढा त्यांना प्राप्त करून देण्यासाठी आपण तमाम homegaurd सैनिकांनी त्यांच्या या लढ्याला सहकार्य करावं. ज्याप्रमाणे आपण एखाद्या मंदिर, मस्जिद, दर्गा किंवा विहारामध्ये आपण दान देत असतो, आपण मार्गात जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक अशा गरजू व्यक्तींना, होतकरू व्यक्तींना आपण सरळ हाताने मुक्त हस्ते दान करत असतो. त्याच स्वरूपावर माझी तमाम त्या homegaurd सैनिक बांधवांना विनंती आहे की आपल्यातला एक बांधव, आपला वर्दीधारी संघटनेतला, आपला homegaurd डिपार्टमेंटचा एक बांधव मागच्या गेल्या 10 दिवसापासून धरणे आंदोलन प्रदर्शन इथे करतो आहे आणि लोकांना भावनाविक आव्हान करतो आहे आर्थिक मदतीच्या. माझ्या पाठी तुम्ही बघू शकता, काही या व्हिडिओच्या अखेरीस तुम्हाला हा QR code पण दिसेल, जो QR code इथे आहे मागे. त्या QR कोडवर आपल्या homegaurd सैनिक बांधवांनी त्यांना जमेल असं 1000, 500, 200, 100 रुपये तुम्हाला जमेल अशात भागा स्वरूपाने आपण सतीश नितनवरे दादांना मदत करावी, आर्थिक मदत करावी आणि त्यांच्या या लढ्याला मजबूत करावा, त्यांना धीर द्यावा, त्यांना सांत्वना द्यावी की तुमच्या या लढ्यामध्ये तुम्ही एकटे नाही आहात, आम्ही तमाम homegaurd सैनिक तुमचे बांधव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. तर मित्रांनो, सतीश नितनवरे दादा हे आंदोलनकारी homegaurd सैनिक आहेत. homegaurd सैनिकांच्या बऱ्याच आंदोलनामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला. करिता आपणास विनंती आहे की त्यांनी त्यांच्या homegaurd आंदोलनाला जो श्रेय दिलेला, त्यांनी homegaurd विभागाला जो श्रम दिलेला आणि तुमच्याशी जी बांधिलकी आहे ती बांधिलकीच्या जाण ठेवून आपण त्यांना आर्थिक मदत करावी, ही तमाम महाराष्ट्रातील homegaurd सैनिक बांधवांना विनंती आहे.
एवढ्यावर थांबतो आणि आशा करतो की आपण सतीश नितनवरे दादांना आर्थिक मदत करावी, कारण की त्यांचा हा लढा, त्यांच्या भूमाफिया विरोधात, गावगुंड्याविरोधातचा हा लढा ते जिंकावे, यशस्वी व्हावे ही अपेक्षा आहे. Thank you. Jai Hind, Jai Bhim, Jai Maharashtra, Jai homegaurd.